Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या राशीबद्दल, म्हणजेच कुंभ राशीबद्दल. कुंभ राशीची स्वभाव वैशिष्ट्य, त्यांची लकी नंबर्स, कलर्स, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्याची चर्चा आपण करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कुंभ राशी ही राशीचक्रातली 11वी रास आहे. धनिष्ठा नक्षत्र, शतभिषा नक्षत्र आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्र अशा तीन नक्षत्रांची मिळून ही कुंभ राशी तयार होते. मालक शनी आहे, स्थिरतत्वाची राशी आहे, वायुप्रधान राशी आहे. आणि या राशीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दूरदर्शी लोकं असतात. या लोकांमध्ये कामाची समज असते. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कला हे लवकर अवगत करतात, त्यांना पटकन समजतं. हे लोक संवेदनशील असतात, तितकेच ते थोडे लाजाळू असतात. आपल्या कामामध्ये उत्तम असतात. एखादं काम चिकाटीनं पूर्ण करण्यासाठी या लोकांमध्ये खूप सारी पॉवर असते, खूप सारं डिटर्मिनेशन, पर्सिस्टन्स असतो. शनी महाराजांची ही आवडती राशी ही शनी महाराजांची मूल त्रिकोण राशी आहे. इथे शनी महाराजांची उत्तम फळं बघायला मिळतात. या राशीच्या लोकांमध्ये दूरदर्शीपणा असतो. एखाद्या गोष्ट करण्यासाठीची जी लागणारी प्रगल्भ बुद्धिमत्ता असते ती लागते. या राशीचे लोक उत्तम चिकित्सक असू शकतात. या राशीची लोक उत्तम प्रकारे एक गहन विचार करणारे असू शकतात. सकल विचार करणारे लोक असतात. बुद्धिमत्ता यांची प्रगल्भ असते. हे लोक सहजासहजी कोणत्याही कामाला नाही म्हणत नाहीत. प्रत्येक काम त्यांना करण्याची उमेद असते, जिद्द असते. ते काम करून दाखवण्याचे, प्रॉब्लेम सोडवण्याची त्यांच्यामध्ये क्षमता असते. कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असो, ते प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतात. आउट ऑफ the box जाऊन विचार करू शकतात. जे नेहमी आपल्या चौकटीत बसतंय त्याच्यापेक्षा जास्त काय आपण करू शकतो याचा प्रयत्न ते करत असतात. त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं व्यवहार चातुर्य एका वेगळ्या लेवलचं असतं. या लोकांमध्ये आपला मुद्दा मांडण्याची, आपला मुद्दा सायंटिफिकली प्रूव्ह करण्याची कला असते. या लोकांकडे आपलं काम स्थिरतत्वाने केलं पाहिजे. कोणत्याही कामात ते उतावळेपणा करत नाहीत. प्रत्येक काम डिटर्मिनेशननी, पर्सिस्टंटनी करत असतात. त्यासाठी ही मोठे मोठे पदांवर ही लोकं चालू असतात. या लोकांमध्ये प्रॉब्लेम असतो ते तोच की हे लोकं एखाद्या कामात गुंतले की ते गुंतत जातात, मग त्यांना त्याचं भान राहत नाही. ही गोष्ट चांगली पण आहे आणि ही गोष्ट वाईट पण आहे. प्रत्येक गोष्टीचा अतिरेक माणसाने टाळला पाहिजे. हे लोकं दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करत नाही. या लोकांना मोठेपणाची, दिखाऊपणाची काहीही आवड नसते. हे लोकं स्वतःचं काम करतात. जर क्रेडिट मिळालं तर ठीक, नाही मिळालं तरी ठीक. त्याच्यावर त्यांचा राग, लोभ अशा गोष्टी अवलंबून नसतात. स्वतःचं काम प्रामाणिकपणे करायचं, स्वतः पुढं जायचं, यासाठी हे लोकं नेहमी प्रयत्नशील असतात. दुसरी गोष्ट म्हणजे या लोकांचे जर आपण प्रोफेशन्स बघितले तर वकील, चांगले पॉलिटिशियन्स हे लोक असू शकतात, डॉक्टर्स असू शकतात, केमिकल इंडस्ट्रीमध्ये काम करणारे ही लोकं असू शकतात. जिथे जिथे रिसर्च करायचं, जिथे जिथे ॲनालिसिसचं काम आहे, आउट ऑफ the box जाऊन विचार करायचा आहे, सायंटिफिक थेरीज एक्सप्लेन करायचं, तिथं हे लोक चांगले काम करू शकतात. मनोचिकित्सक हे लोक खूप चांगले होऊ शकतात. आणि त्यांच्याकडे जर पैशाचा ओघ बघायचा झाला तर पैसे त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे येत असतात. त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ते चांगले पैसे कमवत असतात. यांना स्वतःचं काम करण्यासाठी, स्वतःचं एखादं टीम मॅनेज करण्यासाठी त्यांच्याकडचे जे कौशल्य असतात ते खूप चांगल्या पद्धतीने वापरून ते एखाद्या संस्थेला ज्या ठिकाणी ते काम करतात त्यांना खूप चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकतात. सायंटिफिक फील्डमध्ये हे लोक खूप चांगलं काम करू शकतात. जिथे रिसर्च आहे, अनालिसिस आहे, जिथे प्रत्येक गोष्ट चिकाटीने करायची, पर्सिस्टंटने करायची, ती गोष्ट हे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. या लोकांचा जर हेल्थचा विचार करायचा झाला तर ह्या लोकांचा हेल्थमध्ये ह्यांना गॅस किंवा जे आपण म्हणतो वातविकार असतात त्यांचा त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. डायजेशनचे प्रॉब्लेम या लोकांना होऊ शकतात. पोटऱ्या दुखणं, पायांचे आजार या लोकांना होऊ शकतात. त्यामुळे त्यांची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. हायपर टेन्शन, ब्लड प्रेशर याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्यावर त्यांनी फोकस केला पाहिजे. मेंटली जास्त ताण नाही येणार याचीही त्यांनी काळजी घेतली पाहिजे. या लोकांना सगळ्यात जास्त फोकस करून ठेवावा लागतो तो त्यांच्या रिलेशनशिपवर, कारण की ते कामामध्ये एवढे गुंततात की आपल्या आजूबाजूच्या जगात काय चाललं आहे किंवा काय नाही या सगळ्या गोष्टी थोड्या ते विसरतात. त्यांनी तिथे थोडासा बॅलन्स करून चाललं पाहिजे. तिथं त्या सगळ्या गोष्टी फुलफिल करता आल्या पाहिजेत. म्हणजे आपल्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा आपण चांगल्या गोष्टी मॅनेज केल्या पाहिजेत, प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा मॅनेज केल्या पाहिजे. आपल्या ज्ञानानं लोकांना समृद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपलं ज्ञान आपल्याजवळ न ठेवता ते लोकांसाठी आहे याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की जर आपली विद्या ती लोकांना देण्यासाठीच आहे. जर आपण बघितलं ना, जर विद्याला आपण उलट केलं तर ती द्यावी असं होतं. त्यामुळे तुम्ही जेवढं तुम्ही लोकांना द्याल, जेवढं तुम्ही लोकांना ज्ञानाने समृद्ध कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. हे लोक प्रोफेसर्स खूप चांगले होऊ शकतात. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा हे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. आणि जर त्यांनी हे त्यांच्या सगळ्या स्किलचा उपयोग केला तर त्यांना खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. या लोकांनी बॅड हॅबिट्सपासून, बॅड जे लोक जेलसी आहेत किंवा एनव्हीएस पीपल आहेत, जे लोक गॉसिप करतात, या लोकांपासून त्यांनी लांब राहिलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी जास्त चांगलं राहतं. अल्कोहोल, स्मोकिंग यासारख्या हॅबिटपासून त्यांनी लांब राहिलं पाहिजे. स्वतःवर वर्कहॉलिक न होता तिथून थोडा थोडा ब्रेक घेणंही त्या लोकांनी शिकलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी जास्त चांगलं राहतं. जर आपण त्यांचे लकी कलर्सच्या बाबतीत म्हणायचं झालं तर लाईट येलो कलर त्यांच्यासाठी लकी ठरतो, लाईट ब्ल्यू कलर त्यांच्यासाठी लकी ठरतो, व्हाईट कलर त्यांच्यासाठी लकी ठरतो. ओव्हरऑल लाईटर शेड आहे तर त्यांच्यासाठी लकी ठरतं, त्याचा त्यांनी उपयोग करावा. डार्कर शेड म्हणजे रेड असेल किंवा ब्लॅक कलर असेल या त्यांनी थोडे अवॉइड केले पाहिजे. ॲटलिस्ट इम्पॉर्टंट डेजला तरी त्यांनी अवॉइड केले पाहिजेत. नंबर 6 त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतो, नंबर 3 त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतो. या दोन्ही नंबर्स त्यांनी जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. आता झाले लकी कलर झाले, लकी नंबर झाले.
लकी डेजच्या बाबतीत विचार करायचा झाला तर बुधवार त्यांच्यासाठी लकी ठरतो, गुरुवारचा दिवससुद्धा त्यांच्यासाठी लकी ठरतो. या 2 दिवसांत त्यांनी इम्पॉर्टंट मीटिंग्स त्यांना शेड्यूल करायचं असतील, अरेंज करायचं असेल तर त्या दिवशी ते करू शकतात. स्वतःच्या लाईफमध्ये त्यांना ग्रो करायचं असेल, स्वतःमध्ये त्यांच्या प्रत्येक लाईफमध्ये बॅलन्स क्रिएट करून ठेवायचं असेल तर त्यांनी भगवान भोलेनाथांची उपासना करणं, शिवशंकराची उपासना करणं हे त्यांच्यासाठी जास्त लाभप्रद ठरतं. ह्या लोकांनी भगवान शनीच्या मंत्रांचा, शनी महाराजांच्या मंत्रांचा जप करणं, हनुमान चालिसेचं पठण करणं, मारुती स्तोत्राचं पठण करणं सुद्धा या लोकांसाठी खूप चांगले रिझल्ट देणारं ठरतं. या लोकांनी हनुमान चालिसेचं पठण रोज करावं, मंगळवारच्या दिवशी मारुतीचं दर्शन घ्यावं, सोमवारच्या दिवशी शंकरावर जलाभिषेक करावा. या सगळ्या गोष्टींनी त्यांच्या लाईफमध्ये स्थिरता यायला सुरुवात होते, लक्ष्मीचा ओघ यायला सुरुवात होतो, तुम्ही जे काम करता त्याच्यामध्ये यश, समृद्धी, सफलता मिळायला सुरुवात होते. या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा तुम्ही उपयोग करून बघा. कुंभ राशीच्या लोकांनी या सगळ्या त्यांच्या लाईफमध्ये बॅलन्स कसा आणता येईल या सगळ्या गोष्टी करून याच्यावर त्यांनी मनन चिंतन केलं पाहिजे. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, लाईक कॉमेंट करा आणि नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.